Hello friends, good morning. TechTalk Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी प्रीती पुन्हा एकदा तुमच्यासाठी आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे. तर मी आज सकाळ सकाळ ब्लॉग शूट करत आहे, कारण आम्ही जातोय चुन्याच्या रानामध्ये भाजलेला चुना वेचण्यासाठी. चला तर मग ह्या भाजलेल्या चुन्याचं काय करतात, तो कशासाठी वेचला जातो, हे सर्व तुम्हाला या ब्लॉगमधून समजणार आहे. त्यासाठी हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
तर आज यात्रेचा शेवटचा म्हणजेच पाचवा दिवस आहे व आम्ही आता आलो आहोत चुन्याच्या रानामध्ये. तुम्ही पाहू शकता इथे आज सुद्धा इथे भाविकांनी चुना वेचण्यासाठी गर्दी केलेली आहे. तर पालखी यायच्या पहिल्या दिवशी चुन्याच्या रानामध्ये जी चुनखडी वेचली जाते ती चुनखडी इथे भाजली जाते व त्यानंतर ही चुनखडी पुन्हा वेचली जाते. तर तीच चुनखडी वेचण्यासाठी आपल्या सोयीनुसार लोक इथे येतात व अशा प्रकारे इथे चुनखडी वेचली जाते. तर थोडीशी गर्दी कमी झालेली आहे आणि मी देखील इथे भाजलेली चुनखडी वेचून घेत आहे, कारण इथून नंतर मला खाली अमराईमध्ये मंदिरात देखील दर्शनासाठी जायचं आहे. तर बऱ्याच जणांना माहीत नाही की हा चुना का भाजतात व ते पुन्हा का वेचला जातो. तर यात्रेच्या शेवटच्या म्हणजेच आजच्या दिवशी जेव्हा पालखीचे अमराईमधून मुख्य मंदिरावर प्रस्थान होते तेव्हा ती पालखी इथूनच चुन्याच्या रानातून जाते आणि तेव्हाच ही भाजलेली चुनखडी पालखीसोबतच्या बैलगाडीमध्ये मंदिरावरती पाठवली जाते. आणि त्यानंतर अष्टमी दिवशी ही चुनखडी भिजवून याचा पोत्रा मंदिराला दिला जातो. गावातील लोक तसेच देवीचे भक्त मानाचे पाच पोत्रे देण्यासाठी मंदिरावरती जातात. तर हे पहा, इथे भाजलेल्या चुनखडीची वेगळी रास केलेली आहे, जिथे सगळे लोक भाजलेली चुनखडी वेचून इथे आणून टाकत आहेत आणि हीच चुनखडी बैलगाडीमध्ये भरून मंदिरावरती पालखीसोबत पाठवली जाते. तर आमची देखील चुनखडी वेचून झालेली आहे. चुनखडीच्या राशीचे दर्शन देखील घेतलेले आहे व आम्ही आता निघतोय अमरीतील मंदिरात जाण्यासाठी.
तर चुन्याच्या रानामध्ये भाजलेली चुनखडी वेचून आम्ही आता आमराईमध्ये दर्शनासाठी आलेलो आहोत. तर हे पहा, आज शेवटचा दिवस आहे आणि आज देखील एवढीच गर्दी इथे देखील तुम्हाला पाहायला भेटेल. तर आम्ही देखील प्रसाद घेतला व मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो. तर छानपैकी इकडे दर्शन देखील झालेलं आहे व तुम्ही पाहू शकता आज शेवटचा दिवस असल्याने मंदिरामध्ये देखील खूप गर्दी लोकांनी केलेली आहे. तर आता मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे. आता थोडीशी शॉपिंग करायची आहे, म्हणजेच ओवीला थोडीशी खेळणी वगैरे पण घ्यायची आहेत व ते आवरून आम्ही लगेचच घरी जाणार आहोत, कारण पालखीला वाट लावण्यासाठी देखील चुन्याच्या रानामध्ये जायचं आहे. काही वेळातच इथून पालखी मुख्य मंदिरावर जाण्यासाठी निघेल आणि घरी गेल्यानंतर ती देखील सर्व तयारी आम्हाला करायची आहे. तर अशी काहीशी शॉपिंग थोडीफार झालेली आहे. बाहेर तर खूपच ऊन होतं, थोडासा रेस्ट देखील करून झाला. तर काही वेळातच आता पालखी चुन्याच्या रानामध्ये येईल, त्यासाठी आमची इकडे अशी तयारी चालू आहे. तर हे पहा, गाण्याचा आवाज देखील येत आहे, पालखी जवळच आलेली आहे आणि आमचं देखील सगळं आवरून झालंय. सो आम्ही निघतोय आता चुन्याच्या रानाकडे. तर पालखी जवळ आलेलीच आहे. ही पहा किती छान अशी तयारी केली आणि पालखीसोबतची बैलगाडी असते ती देखील बघा इथे किती छान अशी सजवलेली आहे. तर हीच ती बैलगाडी आहे ज्यामधून भाजलेला चुना मुख्य मंदिरावरती पालखीसोबत घेऊन जातात. तर जस्ट पालखी देखील आलेली आहे व पालखीसोबतचे सर्व लोक पालखीला वाट लावण्यासाठी मंदिरापर्यंत देखील जातात. तर अशा प्रकारे आजचा हा पालखी सोहळा इथे संपन्न होत आहे. त्याचबरोबर ही पाच दिवसाची जी यात्रा होती ती खूप छान प्रकारे पार पडली. तर पालखी आता पुन्हा मंदिरावरती जात आहे. तर यात्रेतले हे पाच दिवस खरंच खूप छान जातात, जणू काही वर्षातला हा आमच्यासाठी सणच आहे आणि आमचा हा सण आम्ही खूप उत्साहामध्ये साजरा करतो. आता पुन्हा ओढ लागून राहणार आहे पुढच्या वर्षीच्या यात्रेची. चला तर मग पालखीचे प्रस्थान देखील पुन्हा मंदिरावर झालेले आहे, यात्रा देखील संपन्न झालेली आहे. चला तर मग हा ब्लॉग मी आता इथंच थांबवत आहे. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन ब्लॉग सोबत.